हॅलो मित्रांनो, एक नाटिका या ठिकाणी सादर होतीये. इको फ्रेंडली गणपती उत्सव आपण नुसतं म्हणतो, पण इको फ्रेंडली गण गणेशोत्सव कशा पद्धतीनं साजरा करावा किंवा आपण पारंपरिक पद्धतीनं जो उत्सव साजरा करतोय त्याचे परिणाम काय होत आहेत हे आपण या छोट्याशा नाटिकेच्या माध्यमातून आपण पाहतो.
छान डेकोरेशन आहे.
आपल्या समोर जे पहिले.
अरे हो, काय मग यावर्षी गणपती कुठून आणला? अरे मला दगडूशेठच पाहिजे होता आणि कोरेगावात कुठंच भेटत नाहीये. आणि त्यानंतर मी पप्पांना सांगितले आणि आम्ही सातारला गेलो. तिथे माझ्या मनासारखी मूर्ती भेटली, ती मी आणली आणि बसवली. अरे काय मग तू डीजे पण बनवला होतास ना? अरे हो, सगळं साहित्य इथंच होतं, त्यामुळे केला जुगाड. सगळं साहित्य इथंच होतं, सगळं जॉईन केलं आणि एक चांगला डीजे केला. बरं देवांशिषचं काय रे? तो मला खूप दिवस झाले दिसले नाहीत. अरे हो, मला पण त्याचं काहीच कळलं नाही. अरे ते देवाशिष आला. शैतान का नाम लिया शैतान हजर. अरे देवाशिष, तू यंदा मूर्ती कुठून आणलीस?
अरे ह्या वर्षी मी मूर्ती माझ्या घरीच बनवली आहे.
ते कसं?
शाडू मातीची. कारण आमच्या शाळेत जे ढमसर आहेत का नाही, त्यांनी आम्हाला ह्या वर्षी शाडू मातीची मूर्ती कशी बनवायची ती शिकवलं. मग गेलो घरी, घेतला पाट आणि बनवून टाकली मूर्ती. आज शपथ सांगतो कसली भारी झाली आहे, बघ तू स्वतःच. आणि शिक्षकांनी आणि गाय वडिलांनी तर एवढं कौतुक केलं ना, बस ना. आमच्या शेजारच्या ज्या नवनी काकू आहेत ना, त्या तर सारख्या बाबा यायला बघतात आणि त्या त्या ते नेहमी माझी लायकी काढतात की कमी मार्क पडतात. पण ह्या वर्षी त्यांना अशी मूर्ती बनवून दाखवली की त्यांना पण आश्चर्य झालं की एवढी भारी कशी बनवली. आणि खरं तुला सांगायचं म्हणलं का नाही, तर हे सगळं माझ्या दिदी दिदी दिदीचं कल्पना आहे.
अरे हो.
अरे हो यश, गेल्या वर्षी आम्ही पीओपीची मूर्ती आणली होती. ती मूर्ती खूप मोठी होती, सुंदरही होती. ते आम्ही गणेशोत्सव खूप मोठ्या आनंदाने साजरा केला. पण जेव्हा आम्ही ती
हो अरे दादा, गणपती विसर्जनानंतर दोन दिवसांनी तिरंगा नदीच्या शेजारी गेल्यानंतर नदीच्या पाण्याचं पाणी कमी होऊन सग गणपतीच्या सगळ्या मूर्त्या उघड्या पडल्या होत्या. हे बघून खूपच वाईट वाटलं.
त्यानंतर
म्हणूनच ह्या वर्षी मी निश्चय केला की मी घरी शाडू मातीची मूर्ती बसवणार.
अरे हो, चांगलीच कल्पना आहे.
तू तू जो डीजे बनवला आहे तो खूप खरंच चांगली तुझी कल्पना आहे. पण आपण आपल्या संस्कृतीपासून असे डीजे वाजवून त्याच्यावर डान्स करण्यापेक्षा आपण आपल्या वा- वाद्यांवर छानसं गाणं म्हणलं तर किती छान. आणि त्या डीजेमुळे जर आपल्यालाच त्रास होत असेल, इतरांच्या आरोग्यावर परिणाम होत असेल, तर त्या ग- देवाचं काय आहे रे?
आणि हे जे आम्ही आम्ही डेकोरेशन केलेलं आहे का नाही, ते सगळं इको फ्रेंडली फ्रेंडली आहे. तू मागं बघू शकतो की आम्ही कागदाची फुलं बनवून लावलेली आहेत आणि हे सगळं डेकोरेशन वाया जाणार नाही. आणि तुला माहिती आहे का, हे जे निर्माल्य आहे का नाही, ते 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 आम्ही कुजवून त्याचं खत बनवून ते आम्ही झाडांना टाकणार आहोत.
अरे हो, चांगलीच कल्पना आहे. अरे ते बघा, तिकडं मॅडम, बर्गे मॅडम दिसत आहे.
अरे हो.
अरे मुलांनो, मी गृहभेटीसाठी या ठिकाणी आले होते आणि बाहेरूनच तुमचे सगळे संवाद ऐकत होते आणि खूप छान तुम्ही या ठिकाणी पर्यावरण पूरक गणेशोत्सव साजरा करण्याचे ठरवलेलं आहे. देवाशिषनी छान शाडूची मूर्ती तयार केलेली आहे, यशराजनी डीजे तयार केलेला आहे, त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, गणेशोत्सव उत्साहाने आपण साजरा करतोय आणि तो साजरा करत असताना आपल्या डोक्यामध्ये पर्यावरण हा विषय देखील असणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, गणपतीची आपण स्थापना ज्या वेळेस करतो तेव्हा दहा दिवस, सात दिवस जे काही आपल्या घरामध्ये हे गणपती बाप्पा असतात, तर तेव्हा आपण किती काळजी घेतो की त्या गणपतीला कुठे इजा पोचता कामा नये, एखादा त्याचा अवयव तुटता कामा नये. अतिशय काळजी घेतली जाते. लहान मुलांना त्यांच्यापासून लांब ठेवलं जातं आणि हे सगळं आपण हे दहा दिवस करतो. पण दहा दिवसानंतर जेव्हा आपण त्याचं विसर्जन करतो त्याच्यानंतर त्या गणपतींचं काय होतं हे आपण पाहायला जात नाही. तर अतिशय विदारक चित्र त्या ठिकाणी दिसत असतं. ज्या ठिकाणी या गणपतींची गणपतींचं विसर्जन केलं जातं त्या ठिकाणी हे गणपती असेच पडलेले असतात, कसेही त्यांचे अवयव जे आहेत ते वेगवेगळे होऊन त्या ठिकाणी कसेही पडलेले असतात. त्या गणपतीच्या मूर्ती ज्या आहेत त्या मूर्ती बघायला देखील नको वाटतात, ज्या आपण एवढ्या आनंदाने बसवलेल्या असतात त्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आता गणपतीची स्थापना आपापल्या घरी झालेली आहे. आता या विद्यार्थ्यांनी जशा साडू शाडूच्या मूर्ती बनवल्या, शाडूच्या मूर्ती का बनवायच्या तर त्यांचं विघटन लगेच होतं. पीओपीच्या मूर्ती ज्या आहेत त्यांच्यामध्ये रासायनिक रंग वापरलेले असतात आणि पीओपी म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस जे आहे त्याचं विघटन होत नाही, ते पाण्यामध्ये बराच काळ तसंच राहतं आणि पाण्याचं त्यामुळे प्रदूषण होत असतं. तर पुढच्या वर्षी आपण हा संकल्प केला पाहिजे की शाडूच्या मूर्ती स्वतः तयार करायच्या किंवा शाडूच्या मूर्ती आणायच्या. आता लाल मातीच्या मूर्ती देखील मिळायला लागलेल्या आहेत. तर या प्रकारच्या मूर्ती जर आपण स्थापना केली घरामध्ये तर खऱ्या अर्थाने पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला जाईल. तर ठीक आहे, आता गणपतीची स्थापना झालेली आहे. आता विषय राहतो विसर्जनाचा.
तर विसर्जनाच्या वेळेस काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. मूर्ती विसर्जित करत असताना ज्या ठिकाणी आर्टिफिशियल तळी किंवा असे काही ग्रामपंचायतीमार्फत किंवा नगरपंचायतीमार्फत काही कृत्रिम तळी केली जातात, तर त्या ठिकाणी गणेश मूर्ती विसर्जित केल्या तर अधिक चांगले होईल. त्याचप्रमाणे निर्माल्य जे आहे, निर्माल्य म्हणजे आपण गणपतीला हार घालतो, त्याचप्रमाणे त्याला दुर्वा वाहत असतो. गौरीच्या वेळेस वेगवेगळ्या पत्री आपल्या घरातील महिला ज्या असतात ते शेतात जातात आणि अगदी ठराविक प्रकारची काही पानं घेऊन येतात आणि त्या त्या दोन गौरींच्या मध्ये ठेवलेली असतात. तर हे सर्व जे निर्माल्य आहे ते निर्माल्य काय केलं जातं, तर सर्वांच्या घरी शक्यतो एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधलं जातं. सर्व प्रसाद जे असतील दहा दिवसातले ते सर्व त्या पिशवीमध्ये बांधले जातात आणि ती पिशवी आहे अशी त्या गणपतीसोबत विसर्जित केली जाते. आपण काय केलं पाहिजे, तर किमान ही प्लास्टिकची पिशवी बाजूला काढून मग ते निर्माल्य विसर्जित केलं पाहिजे. दुसरं असं की या विद्यार्थ्यांनी सांगितलं की ते निर्माल्य जे आहे ते एकत्र करा, आपल्या शेतामध्ये, आपलं शेत नसेल तर दुसऱ्यांच्या शेतामध्ये नेऊन टाका की जेणेकरून त्याचं खत तयार होईल. पण परवाच एक गोष्ट वाचनात आली की हे जे निर्माल्य असतं ठराविक प्रकारचीच पानं का असतात, तर ती जी पत्री आणली जाते शेतातून शोधून शोधून, तर त्या सर्व औषधी गुणधर्म असणाऱ्या वनस्पती आहेत आणि त्या औषधी गुणधर्म असणाऱ्या वनस्पती जेव्हा आपण पाण्यामध्ये विसर्जित करतो तर तेव्हा पाण्याचं शुद्धीकरण करण्यासाठी मदत होत असते. त्याच्यामुळे पाण्यामध्ये सोडलं तरी हरकत नाही, कारण त्यांचं पाण्यामध्येही विघटन होणार आहे, पण आपण त्याच्यावरती प्लास्टिकची पिशवी लावायची नाही, त्या अशाच विसर्जित करायच्या. त्याचप्रमाणे गुलाल वापरण्याऐवजी अष्टगंध वापरला पाहिजे. अष्टगंध जो असतो, अष्टगंध म्हणजे आठ प्रकारच्या गोष्टींपासून तयार झालेला हा अष्टगंध असतो. याच्यामध्ये केशर असतं, जास्वंद असतं, चमेली असते. त्याचप्रमाणे बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या पर्यावरणातून निर्माण झालेल्या आहेत. हा अष्टगंध जेव्हा आपण कपाळाला लावतो तर तेव्हा त्याचे औषधी गुणधर्म जे आहेत ते आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत करत असतात. त्याच्यामुळे गुलालाचा वापर न करता अष्टगंधाचा वापर करावा. गणपती विसर्जन करत असताना जे मोठ्या आवाजामध्ये डीजे लावले जातात तर विद्यार्थी मित्रांनो त्याचा आपल्याला देखील किती त्रास होतो. ते गणपती बाप्पा जे आहेत त्यांना तर होणारच आहे. आपण ज्या उत्साहात गणपतीच्या मूर्ती घरामध्ये आणलेल्या आहेत त्याच उत्साहात आणि कोणालाही त्रास होऊ नये अशा पद्धतीने त्यांचं विसर्जन झालं पाहिजे. चांगल्या पद्धतीने चांगली गाणी ऐकायला खूप श्रवणीय असतात, खूप चांगलं वाटतं, तर चांगली गाणी ते मंडळांमध्ये लावली गेली पाहिजेत. तुम्ही.
च्या परिपाठामध्ये फार मोठा बदल दिसतो तुम्हाला.
सर्व विद्यार्थी पुढे आहेत आणि तुमच्या समोर चार विद्यार्थी आहेत आणि दोन विद्यार्थिनी आहेत, बरोबर आहे ना? मुलं पुढे आहेत, मुलांची संख्या जास्त आहे. या मुलांनी जी नाटिका सादर केली ही वीस मिनिटांची त्यांची तयारी होती. खूप छान पद्धतीने त्यांनी नाटिका सादर केलेली आहे. देवाशिषनं इको फ्रेंडली गणपती बाप्पा बनवलाय. असे अनेक काही विद्यार्थी आहेत की ज्यांनी इको फ्रेंडली गणपती बाप्पा बनवलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी इको फ्रेंडली गणपती बाप्पा बनवलं त्यांनी उभे राहा जरा. शाडूच्या मातीपासून गणपती बनवलाय किंवा क्ले पासून गणपती बनवलं, अशा विद्यार्थ्यांनी उभे राहा. या विद्यार्थ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्यात. या विद्यार्थ्यांचं कौतुक. बसा खाली.